नमस्कार. शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. वीस मे सोमवार परवाच्या दिवशी आहे. नाशिकमध्ये दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक होती. आपल्याला आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. लगबग सुरू झाली आहे, आपली शोधाशोधही सुरू झाली आहे. माझं नाव कुठल्या बूथला आलं असेल, माझं नाव यादीत आहे का नाही आहे, मी नेमकं कुठे जायचंय पोलिंगला, कसं जायचंय, याची लगबग सगळ्यांची सुरू झालेली आहे. E C I dot com या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या पोर्टलवर आपण आपली नावं शोधू शकतो. आपला एपिक नंबर टाकून, आपलं नाव टाकून, आपला मोबाईल नंबर टाकून आपला कुठे मतदानाचं ठिकाण आलं आहे हे आपण शोधू शकतो. आणि माझ्या मते बहुसंख्य लोक हे सगळं करतायत. पण हे सगळं करताना एकंदरीत मतदानाचा उत्साह काय आहे, त्याची जागरूकता काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत आज देशदूतच्या कट्ट्यावर दोन नवमतदारांकडनं. दोघे तरुण माझ्याबरोबर उप उपस्थित आहेत, दोघेही विद्यार्थी आहेत आणि पहिल्यांदाच लोकसभेसाठी मतदान करतायत. माझ्याबरोबर आहेत रोहित भडांगे, हे जर्नलिझमचे विद्यार्थी आहेत आणि माझ्याबरोबर आहे स्वरूप पिसे, की ज्यांचं आत्ताच ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि सध्या नाटकात एक रंगकर्मी म्हणून ते काम करतायत. तर तुमच्या दोघांचं स्वागत आहे देशदूतच्या कट्ट्यामध्ये.
नाही.
रोहित, जसं मी म्हटलं की आता परवाच आपल्याला मतदानाला जायचं आहे आणि सगळ्यांचीच लगबग सुरू आहे. एक नवं मतदार म्हणून काही उत्साह वाटतोय, काही अपेक्षा वाटतायत की मला पहिल्यांदा मतदान करायचंय म्हणजे काय करायचंय, असा उत्साह वाटतोय?
हो, नक्कीच. अ, सर्वप्रथम मला त्या उत्साह ह्या गोष्टीचा वाटतोय का मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम माझा खासदार निवडणार आहे. म्हणजे मीच निवडणार माझा खासदार.
बरोबर, अगदी.
त्या हिशोबाने मी मतदान करणार आहे. आणि सर्वप्रथम मतदान देण्यासाठी ना एक गोष्ट मला आणि अभिमान वाटते की पंतप्रधानांनी जरी मतदान दिलं किंवा एखाद्या भांडवलदारामध्ये जो पैसेवाला व्यक्ती आहे, त्यांनी जरी मतदान दिलं आणि किंवा मी जरी मतदान दिलं, तर त्यांच्या मताचं व्हॅल्युएशन आणि माझ्या मताचं व्हॅल्युएशन हे एकच आहे.
हं.
म्हणजे दोघांच्या मतदानाला कुठं असं कमी जास्त न जाता हे इक्वल आहे. आणि म्हणून ते मतदान देण्यासाठी मला एक आनंद असा वाटतोय, उत्साह आहे हे मतदान देण्यासाठी.
क्या बात है! म्हणजे आपल्या संविधानाने जो सगळ्यांना मतदानाचा हक्क दिलाय, तो खऱ्या अर्थाने जी आपल्या राज्यघटनेत म्हटलेलं आहे की भारतीय नागरिकाला असलेली समानता, ही समानता तुला या मतदान करताना खूप अगदी प्रकर्षाने जाणवते आणि त्याच्याबद्दल, त्या इक्वालिटीबद्दल तुला खूप छान वाटतंय.
नक्कीच, नक्कीच. हो, नक्कीच.
बहुत बढिया, खूप छान उत्तर दिलंस तू. स्वरूप, काय तुझे फिलिंग आहेत, काय वाटतंय, किती उत्साह वाटतोय की पहिल्यांदा मला मतदान करायचंय?
नाही, अ, नक्कीच समाधानकारक आहे की अ, आपण स्वतः पहिल्यांदा अठरा वर्ष कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला नवीन युवा पिढीला एक उत्सुकता असते की आपण मतदान करणार आहोत, काहीतरी आपला नवीन खासदार निवडणार आहोत.
हं.
खरंच अ, आत्ताच्या युवा पिढीला सांगण्याचं आनंद हेच आहे आणि आम्ही स्वतः मतदान करतोय, ही खरंच आनंदजोगी बाग अ, बा बाब आहे.
अ, मतदान करणं ही सर्व भारत भारतीय राज्यघटनेची मेन अ, पार्श्वभूमीच आहे. लोकशाही जपणं ही आपल्या स्वहितासाठी, स्वकर्तव्यासाठी सगळंच आपण करतोच.
कर्तव्य आहे.
पण आत्ताच्या युवा पिढीला सांगण्याचा हाच योग आहे, की कंटाळा करणं, कामामुळं न जमणं किंवा घरच्यांनी आपल्या टाळाटाळ करणं, असं करू नये. नक्कीच वीस मेला आपण जाऊन मतदान करावं, हीच युवा पिढीला अ, एक संदेश देण्याची बाब आम्ही युवा दोघं करतोय.
संदेश. अगदी खरं आहे तुमचं म्हणणं, की बऱ्याच वेळा असं होतं, की माझं बूथ कुठेतरी लांब असेल किंवा मी गावाला जायचं असेल, तर अ, हे करू नये, ही टाळाटाळ करू नये. कारण की जसं आता तुम्ही दोघं म्हणालात, की भारतीय संविधानाने दिलेला हा आपल्याला हक्क आहे आणि तो आपलं सरकार निवडण्याचा आहे. आणि सरकार म्हणजे काय शेवटी, की अ, लोकशाहीमध्ये आपलं प्रतिनिधित्व. प्रत्येक जण जाऊन तर सरकार चालवू शकत नाही. म्हणून आपण एका खासदाराला निवडून देतो आणि खासदार आपले म्हणणं, आपलं जे काय सांगणं आहे, आपल्या अ, अ, भागातलं, आपल्या आयुष्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या की केंद्र शासनामार्फत होतात, त्या संदर्भातला एक दुवा म्हणून तो खासदार आपण तिथे पाठवतो. म्हणजे लोकशाहीला जे म्हणतात, लोकांनी लोकांसाठी लोकांकडून दिलेली ही स- कार्यसंस्था म्हणजे लोकशाही, by the people, from of the people and from the people. तर खऱ्या अर्थानं याचं एक्सरसाइज होणं, खऱ्या अर्थानं हे घडणं म्हणजेच हे मतदान करणं असं आहे. आणि जे तुम्हाला आता तो एक हक्क मिळालेला आहे आणि तो बजावताय. अ, चांगलं सांगतायत ही मुलं. रोहितनी छान मुद्दा मांडला की कुठेतरी ही भावना की एक नागरिक म्हणून मी सगळ्यांच्या समान आहे आणि या भारतामध्ये समानता ही प्रकर्षाने जाणवतीये, हे एक छान वाटतंय. आणि जसं अं, स्वरूप म्हणतोय की अ, ही जागरूकता मुळात येणं की मला ही जबाबदारी मिळाली आहे की मी माझं प्रतिनिधित्व कुठेतरी पुढे पाठवणार आहे, तर हे सुद्धा खूप छान आहे. पण आता हे सगळं करताना म्हणजे मला अगदी खात्री वाटते की तुमच्यासारख्या नवमतदारांना हे पटलंय की ही आपली जबाबदारी आहे आणि तुम्ही उत्सुक आहात आणि तुम्ही जाऊन मतदान करणार आहात. पण अ, आपण थोडंसं या अधिकाराच्या पलीकडे जाऊन बघूयात की जसं आपलं संविधान आहे आपल्याला काही अधिकार देतंय, तसं काही आपल्याला आपल्या म, आपली कर्तव्य पण आपल्याला सांगतंय की एक नागरिक म्हणून असलेली कर्तव्य पण आपल्याला सांगतंय. अ, जसं आहे की तुम्ही या अ, देशाचे नागरिक आहात म्हणून तुम्ही या देशाचा कायदा पाळा, या देशाचे नागरिक आहात म्हणून तुम्ही ती स्वच्छता पाळा, या देशाचे नागरिक आहात म्हणून तुम्ही कशा पद्धतीने एकमेकांशी वागा. थोडंसं मी इथे मागे जाते की अ, दोन हजार एकोणावीस साली कोविडच्या आधी देशदूतनी सामाजिक भान नावाचा उपक्रम घेतला होता. खरं तर सामाजिक भान हे खूप मोठा विषय आहे, पण आम्ही सहाच विषय निवडले होते त्याच्यात आणि त्या सहा विषयावर जागरूकता करायचा प्रयत्न केला होता. आम्ही कोविडच्या आधी म्हटलं होतं थुंकू नका, कोविडच्या आधी आम्ही म्हटलं होतं की रांगेत उभे राहा, ओला सुका कचरा वेगळा करा. आम्ही म्हटलं होतं की अन्न वाया घालवू नका. आम्ही असं म्हटलं होतं की ट्रॅफिक पाळा, हॉर्न जास्त वाजवू नका, कारण की ध्वनी प्रदूषण होतं. पण तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या पिढीला या अ, तुमच्या अधिकारांबरोबरच या कर्तव्याची पण जाणीव जाणीव आहे?
याच्या येणाऱ्या काळामध्ये अ, जो नागरिक होते ते या गोष्टीचं कुठेतरी पालन शक्यतो करत होते किंवा काही नव्हते करत. परंतु येणारा हा जो सुशिक्षित तरुण आहे, हा वर्ग काहीतरी ह्या गोष्टी फॉलो करतोय आणि याची कुठेतरी सुरुवात झालेली आहे आपण बघायला गेलं तर. कारण आताचा जो जे सगळं युवा पिढी हे शिक्षणाकडे जास्त वळते आणि शिक्षण घेऊन ते कुठेतरी हे संपूर्ण रूल हे फॉलो करायला सुरुवात झालेली आणि ग्रामीणपासून शहरीपासून किंबहुना कोणत्या ना कोणत्या ठिकाणी आपल्याला हे रूल बघण्यास भेटतात असं तरी मला वाटतं.
तुला काय वाटतं स्वरूप, हे हे भान, हे कर्तव्य, आपण या कर्तव्यांना पण पुरे पडतोय का?
नाही, नक्कीच. अ, काही अ, आत्ताची युवा पिढी म्हणला आत्ताची युवा पिढी शिक्षणाच्या एका माध्यमातून खरंच अ, म्हणजे रोहित जसं बोलले, की अ, शिक्षणाच्या माध्यमातून खरंच युवा पिढी लक्ष देते. काही आपलं सामाजिक भान असू दे किंवा कोणत्याही पद्धतीने अ, ट्रॅफिक नियम असू दे, सामाजिक भान असू दे, आर्थिक भान असू दे किंवा कोणत्याही पद्धतीने आपण जेव्हा आपण म्हणतो, की अ, ट्रॅफिक हवालदाराने आपल्याला अडवल्यानंतर आपण ट्रॅफिक हवालदाराला कोणत्याही प्रकारे म्हणजे अ, मोठ्या घरचा असू दे किंवा श्र- लहान्या घरचा असू दे, त्याला ट्रॅफिकचे नियम पाळावेच लागतात.
हं.
आपण दरवेळेस म्हणतो. आता कोविडच्या काळामध्ये भरपूर लोकांनी अ, शासनाने जे काही नियम घालून दिले होते ते काही नि- निर्बंध मोडलेत, काहींनी पाळलेत, काहींनी क्वारंटाईन झालेत, काही घरात थांबलेत, काहींनी काहींची परिस्थिती हलाखीची परिस्थिती होती. काहींची हलाखीची परिस्थिती असताना पण घर अ, काही-काही लोकांनी आपला आर्थिक बिझनेस वर्क फ्रॉम होम केला. पण असतात काही-काही लोकं असे पण असतात, काही-काही नियम पाळतात. मग हे शिक्षणाचा आधार असू द्या, हा लोकशाहीचा पाया असू द्या किंवा आपलं कर्तव्य असू द्या. एक देशाचा नागरिक म्हणून किंवा एक आपल्या भारताची संविधानाची एक बाजू असू द्या, हा कायदा पाळलाच जातो.
हे पाळायला पाहिजे आणि हे मला असं वाटतं तुमच्या पिढीकडनं याची अपेक्षा जास्त होईल. कारण की आता आपण असं बघतोय की अ, सध्या जसं रोहित म्हणाला की अ, बऱ्याचशा वेळा हे भान आपण विसरतोय आणि ते विसरतोय म्हणून आपल्याभोवती एक जगण्याचा केऑस झालाय. म्हणजे आज तुम्हाला नाशिकमध्ये सुद्धा एका ठिकाणाहून दुसरीकडे जायचं असेल तरी तुम्हाला कुठेतरी रस्त्यात ट्रॅफिक जाम येणार आहे हे लक्षात घ्यावं लागतं आणि ट्रॅफिक जाम अतिशय क्षुल्लक कारणाने झालेला असतो की समोरच्याला यायला वाट तुम्ही ठेवली नाही, सगळीकडनं ब्लॉक करून टाकला की मग तो केऑस निर्माण होतो. मग इथे प्रत्येकाने थोडीशी शिस्त पाळून, एक लाईन पाळून ट्रॅफिक मोकळी करून दिली. पण आता प्रत्येकाला घाई आहे. आता प्रत्येकाला मी पुढे जायची एक शर्यत आहे. अशा सगळ्या ह्याच्यात आपण कुठेतरी हे भान विसरतो. तर मला असं वाटतं की कर्तव्य बजावताना म्हणजे रादर अधिकार बजावताना ही कर्तव्यसुद्धा आपल्या अ, ध्यानात घेतली पाहिजे. आता तुम्ही युवक आहात, अ, शिक्षित आहात, तर साधारणपणे आता आपल्या जगण्यात टेक्नॉलॉजी ही खूप आलेली आहे. या अ, मतदानामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की तुम्हाला तुमचं नाव शोधता येतंय, तर या टेक्नॉलॉजीचा तुम्ही लोकांनी वापर केलाय का? अ, घरातल्या लोकांची नावं शोधून दिली आहेत, आजूबाजू लोकांची नावं शोधून दिली आहेत?
हो, नक्कीच. सध्याचं हे युग हे वैज्ञानिक दृष्टिकोनातने आणि डिजिटल पद्धतीने अग्रेसिव्ह झालेलं आहे. पूर्वीच्या काळी असं होतं, की मी लहानपणी बघायचो का अ, एखादा मतदान करायचं असलं, तर साधारणतः दहा ते पंधरा दिवस अगोदर घरी आपल्या मतदान यादीमध्ये नाव वगैरे सापडावं लागायचे किंवा एक चिठ्ठी स्लिप यायची का तुमचं अशा-अशा ठिकाणी मतदान केंद्र आहे, तुम्ही मतदान करा. परंतु शक्यतो आत्ता या डिजिटल युगामध्ये अ, सडनली सोमवारी मतदान आहे, परंतु कालच माझ्या घरच्यांनी सांगितलं, की आपले स्लिप वगैरे काढून ठेव. तर मी लगेच शासनाने दिलेले वेबसाईटला गेलो, नाव सर्च केलं. नाव सर्च केल्यानंतर ते कोड टाकल्यानंतर पूर्ण डिटेल आली की कोणत्या ठिकाणी तुमचं हे आहे. जेणेकरून मतदान केंद्र पण माहिती झालं आणि माझ्या व्यतिरिक्त जे माझ्या इतर आजूबाजूच्या परिसरातील जे व्यक्ती आहे, त्याचबरोबर जे नातेवाईक आहे, त्यांचं दुःख देखील मी स्लिप काढून ते चिठ्ठी त्यांना WhatsApp सुद्धा करू शकतो आपण.
हां, म्हणजे ते डिजिटलीच तुम्ही पाठवली शकले.
डिजिटली तुम्ही पाठवू शकता आणि आता WhatsAppच्या युगामध्ये आपण सर्वांकडे WhatsApp असल्या कारणास्तव, मोबाईल असल्या कारणास्तव ते पटकन त्यांना बघून ते पण लगेच रिएक्ट देतात, की हो ठीक आहे. मग ते पण त्यांचं मत मांडतात की आपण कसा खासदार निवडायचा, कोणत्या मुद्द्याला पाहून निवडा. कोणाला निवडा हे नाही सांगत आहे, पण कोणत्या मुद्द्यांना पाहून तुम्ही निवडा ही गोष्ट ते सर्वप्रथम सांगतात. ही पण एक गोष्ट डिजिटलच्या माध्यमातून एक चांगली झालेली आहे, असं मला वाटतं.
चांगली झाली. तू तू काही वापर केला आहेस या डिजिटल टेक्नॉलॉजीचा?
नक्कीच. अ, खूप म्हणजे आत्ता प रिसेंटली एक अ, पाच तास झाले असेल. मी सगळ्यांच्या घरच्यांच्या स्क स्क्रिपा सगळ्या काढून दिल्यात मोबाईलवरून. अ, घरच्यांनी अ, परवाच अ, विचारलं, की आपल्याला अजून स्क्रिपा आल्यात का बरं नाही अजून? काय अ, म्हणून अ, मला एक दोन तीन मित्रांनी लिंक सेंड केली होती, की स्वरूप याच्यावरून आपल्या Googleवर म्हणजे Googleवरून किंवा कोणत्याही WhatsApp WhatsAppद्वारे ही लिंक आलेली आहे. ही लिंकवर तुला सगळ्या वोटर आयडीच्या स्क्रिपा भेटतील. तर मी सकाळी सगळ्यांची नावं सर्च करून सगळ्यांचं हे सगळं करून मी स्क्रिप्टच काढल्या आणि अ, सगळ्यांना सांगितलं, की जागृतपणे वीस तारखेला जाऊन मतदान करायचं आहे आपल्याला आणि ही लोकशाही जपलीच गेली पाहिजे. कारण आपण दरवेळेस आपण खूप वेळेस असं म्हणतो आणि अनेक असे जण आहेत, की कंटाळा आला आपल्याकडे स्क्रिप्टच आलेली नाहीये. परत आपल्याला लांबचं मतदान आहे, आपण का जायचं? का करायचं? हे चुकीचं आहे. त्यामुळे आपण तिथे जाऊन आपलं मतदान आपलं मतदान करणं आणि आपला खासदार निवडणं हे गरजेचं आहे.
महत्वाचं आहे आपला खासदार निवडणं, म्हणजे आपलं प्रतिनिधित्व हे आपण अ, त्या आपल्या लोकसभेत पाठवणं, आपल्या अ, भारताच्या या अ, पार्लमेंटमध्ये लोकसभा ही खूप महत्त्वाचा एक भूमिका बजावते, कारण की ते जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारा हाऊस आहे आणि त्याच्यामुळे लोकसभेला हा निश्चितच एक खूप महत्त्वाचा अधिकार आहे. आणि आपला प्रतिनिधी, आपला खासदार आपण स्वतः निवडून, म्हणजे मला त्या खासदाराकडनं काही अपेक्षा आहेत एक नागरिक म्हणून, त्या अपेक्षा च्या जोरावर आपण त्या खासदाराला निवडणार आहोत आपल्या आयडिओलॉजीनुसार, आपल्या विचारधारेनुसार, आणि मग त्या खासदारांनी आपलं प्रतिनिधित्व तिथं करायचंय. ही अशी एकंदरीत असलेली आपली पद्धत. पण हे करताना सुद्धा जसं आम्ही एवढंच तुम्हाला सांगू की आपला सतसत विवेक प्रत्येकाने वापरावा, आपल्या विचार प्रत्येकाने वापरावा आणि आपल्याला जे पटेल अशाच पद्धतीने मतदान करावं. बळी पडू नाही कुठल्याही प्रचाराला किंवा अमिषांना किंवा अपप्रचाराला, आणि आपल्या पद्धतीने आप-, कारण की शेवटी जसं हे दोघंही म्हणतायत की हे माझं प्रतिनिधित्व आहे, त्याचं भान राखून हा खासदार निवडावा अशी आम्ही तुम्हाला निश्चितच विनंती करू. मतदान निश्चित करा. लोकशाही, जसं आता स्वरूप म्हणाला की लोकशाही जिवंत ठेवणं हे खरं गरजेचं आहे, कारण की आपला भारत देश आहे हा या लोकशाहीच्याच आधारावर उभा आहे. जी समानता रोहित म्हणतोय ती लोकशाहीनेच दिलेली समानता आहे, तर त्याच्यामुळे ही लोकशाही जिवंत निश्चितच राहिली पाहिजे. मतदान केल्यावर देशदूत तुमच्यासाठी एक उपक्रम घेऊन आलेला आहे, वोट सेल्फी विथ वोट. त्याच्यामुळे तुमच्या बोटाला जी शाई लागणार आहे त्याच्याबरोबर तुम्ही एक सेल्फी घेऊन आम्हाला पाठवा. तुम्हाला आमचा नंबर आम्ही निश्चितच आमच्या क्रिएटिव्हमधनं दिलेला आहे. आणि तसंच तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम आणि Facebookवर पण देशदूत या नावाने टॅग करू शकता. ते तुम्ही सेल्फीज आम्हाला पाठवल्या ते एक छानसं लकी ड्रॉ आम्ही तुमच्यासाठी काढणार आहोत. पंधरा बक्षिसं काढणार आहोत ग्रामीण आणि शहरी या भागामधनं. ही देशदूतकडनं एक सामाजिक उपक्रम म्हणून आहे की लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी म्हणून एक लकी ड्रॉ आम्ही ठेवलेला आहे. त्याच्यात चांगली बक्षिसं तुम्हाला मिळू शकतात आणि तुम्ही लकी असाल, तुमचा सेल्फी लकी असेल, जो मला खात्री आहे की असणार आहे, तर तुम्हाला त्या पंधरामध्ये तुम्ही असाल आणि तुम्हाला निश्चितच एक छानसं बक्षीस आम्ही देऊ. याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं जे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिस आहे, स्वीपचा जो उपक्रम आहे, ती लोकं सुद्धा आपल्या बरोबर आहेत आणि त्यांनी सुद्धा या सगळ्या देशदूतच्या उपक्रमाला प्रोत्साहन दिलं आहे, सहाय्य दिलेलं आहे. आणि तुम्ही त्यांना सुद्धा टॅग करू शकता तुमच्या Facebook आणि इंस्टाग्रामवर आणि देशदूतच्या व्हॉट्सअप नंबरवर, की जो आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देतोय, त्या नंबरवर सुद्धा जाऊन तुम्ही आम्हाला डायरेक्टली तुमचा सेल्फी, तुमचं नाव आणि फोन नंबर या सगट पाठवू शकता. एकंदरीतच काय, जसं ही नवीन पिढी म्हणतीये, मला छान वाटतंय त्यांच्याशी गप्पा मारताना, कारण की त्यांची जागरूकता खूप चांगली आहे. त्यांचा या लोकशाहीकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे, त्यांचा अधिकारांकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे आणि त्यांचा कर्तव्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा चांगला आहे. ही अशी भावी पिढी जेव्हा आपण बघतो तेव्हा निश्चितच आपल्या पुढच्या भावी जगण्याला, आपल्या काही पुढच्या वर्षांना एक निश्चित चांगला आयाम मिळू शकतो. एक भारत देश म्हणून, एक भारताचं जगणं म्हणून निश्चितच एक आशा वाटते आणि चांगला आयाम मिळेल असं वाटतंय. तर तुम्हाला तुमच्या नवीन पहिल्या मतदानाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही चांगल्या पद्धतीने आपला हा अधिकार बजवाल. तुमच्या आजूबाजूच्या मित्रमंडळींनाही तुम्ही प्रोत्साहित कराल. जसं स्वरूप म्हणतोय की घरच्यांना सांगा, कंटाळा करू नका आणि मतदान करा, तर ते मतदान जरूर करा. आणि सेल्फी सुद्धा देशदूतला पाठवायला तुम्ही सांगू शकता की ज्याच्यामुळे आपण लोकांना प्रोत्साहित करू शकतोय. तर तुम्ही दोघं जण इथे आलात आणि या कट्ट्यात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.